कळमनुरीचे शिवसेना आमदार आणि हिंगोली जिल्हा प्रमुख संतोष बांगर यांनी एक अत्यंत प्रेरणादायी संकल्पना जाहीर केली आहे. महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या थोर विचारवंत आणि महापुरुषांच्या सन्मानार्थ त्यांच्या पुतळ्यांची उभारणी करण्याचा हा महत्वाकांक्षी संकल्प आहे. बांगर यांच्या मते या महापुरुषांनी दिलेल्या शिकवणी आणि विचारांचा आदर्श सर्वसामान्य माणसांनी घ्यायला हवा. त्यांच्या पुतळ्यामुळे नव्या पिढीला या महापुरुषांची ओळख होईल आणि त्यांच्या विचारांना प्रसार होईल.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, संत सेवालाल महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बसवेश्वर महाराज या ज्या महापुरुषाचे आम्ही पुतळे या ठिकाणी उभारतोय, हे तुम्हाला सांगतो की सर्वसामान्य जनतेसाठी आणि बाल बालगोपालासाठी हे आदर्श असला पाहिजे की आपल्या महापुरुषांनी आपल्यासाठी काय केलं, रक्ताचं पाणी केलं, बलिदान दिलं. अशा महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी कळमनुरी मतदारसंघामध्ये आम्ही उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आणि अनावर आणि तुम्हाला सांगतो की भूमिपूजन कार्यक्रम हे या ठिकाणी चालू आहे. विरोधक काय म्हणतात काय नाही याच्याकडे बघण्याची आवश्यकता नाही. विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, हे तुम्ही उघड्या डोळ्यानं आपण बघत आहात. आपल्या इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना कळून चुकले आणि जे आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगतो सर्वे आहे ते सुद्धा मला वाटतं की जनतेच्या समोर आलेलं आहे.